अंबड तालुक्यामध्ये सकळ मराठा समाजाचा रास्ता रोको आंदोलन. छत्रपती शिवाजी महाराज चौक अंबड या ठिकाणी, जालना अंबड पाचोड रोड किनगाव या ठिकाणी, बदनापूर पैठण अंबड रोड रोहिलागड या ठिकाणी, छत्रपती संभाजीनगर अंबड रोड बदापूर अवांतरवाला या ठिकाणी, तसेच बदनापूर पैठण रोड सकळ मराठा समाजाने मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावे, अंतरवाली सराटीसह इतर ठिकाणी झालेल्या आंदोलकांवरील गुन्हे मागे घ्यावे, सगळे सोयरे अध्यादेश काढावा, हैदराबाद गॅझेटची अंमलबजावणी करावी, जोपर्यंत सगळे सोयऱ्यांचा अध्यादेश निघत नाही तोपर्यंत दररोज रास्ता रोको केला जाईल असे निवेदनात म्हटले आहे. अशा विविध मागण्यांसाठी सकळ मराठा समाजाने सकाळी दहा ते दुपारी बारापर्यंत हजारोच्या संख्येने मराठा समाज एकत्र येऊन चौका चौकामध्ये रास्ता रोको केला. यावेळी मराठा समाजातील स्त्री पुरुष आणि लहान लहान मुलांचा समावेश होता. यावेळी महसूल कर्मचारी, पोलीस अधिकारी यांच्याकडे आपल्या मागण्यांचे निवेदन दिले. रोखून धरलेले रस्ते मोकळे करून दिले आहे. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे रिपोर्टर भगीरथ कचरे पाटील यांनी.
होळकरांचा छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय.